Right to no sexual harassment, दहावा कायदा, दहावा जो राईट आहे तो right to no sexual harassment म्हणजे विशाखा कमिटी, तुम्ही नाव ऐकलं असेल. प्रत्येक आस्थापनेमध्ये म्हणजे बँक असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, महाविद्यालय असेल किंवा इतर काही संस्था असतील, फॅक्टरी असेल, तर तिथे जिथे पण जास्तीत जास्त स्त्रिया काम करतात, राहतात, अशा ठिकाणी हाही एक कायदा आहे की तिला कोणी हॅरॅसमेंट करता कामा नये. आणि अशी जर हॅरॅसमेंट झाली तर एक कमिटी असते, नेमावी लागते त्यांना आधीच, आणि त्या कमिटीमध्ये जास्तीत जास्त महिला, 50% महिला असल्या पाहिजे त्या कमिटीमध्ये, आणि दुसरी एक सोशल वर्कर स्त्री असली पाहिजे त्या कमिटीमध्ये. आणि त्या कमिटीने मग त्यांची तक्रार, तिची काय तक्रार आहे ऐकून घ्यायची, समोरच्या माणसाने खरंच तिच्यावरती तसं काही तिला हॅरॅस केलंय का, स्त्री म्हणून काही तिच्यावरती अन्याय केलाय का, याची पडताळणी केली जाते आणि मग ती शिक्षा दिली जाते. आणि त्या हिचा निकाल 3 महिन्याच्या आत त्यांना द्यावा लागतो. पण ही विशाखा कमिटी प्रत्येक आस्थापनेमध्ये आवश्यक आहे.